कोण सरपंच आहे का?
हा हा
का रे भडवे?
कोण बोलतोय?
हा,
हा
बेडवर बोलतो पप्पा.
बोला ना.
काय तू ते काय दिलं ते आपलं लेटर वगैरे?
कशाचं?
शहानिशा केली का त्या ह्याची प्रकरणाची तू?
तू कोण आहे भाऊ?
हम्म?
तू कोण आहे भाडव्या?
अरे रमेश नागरगोजे बोलतो भैंच्यावर. शहानिशा केली का तू?
आता तू कशाला फोन
साहेबाचं आणि वाल्मिकांनाचं नाव टाकून लेटर देतो कुठं साहेब बोलतो.
काय नाही, पण तू तू कोण सांगणार मला?
चोत्याला ओढ, तुला माहिती नाही का कोण आहे?
काय गेल्या?
हा, शिवडीतो काय तो भडगाव?
तू कोण काय करणार आहे?
हा, तुला ते शहानिशा केली का तू?
आता तू नीट बोल मग.
का तू प्रकरणावर रंग द्यायला लागला जातीय?
ऐक ना, तुम्ही कशाचं लेटर देऊन तू कशाला मला फोन करून सांगतो?
हा हा, चोत्या
हा
लावड्या असं टाईप करून तर बेटा गाण मारीन तुझी मी चोत्या समजावला.
एक मारेन तू बहीणच्या तिथं सांगू मला
हे कुठे आहे तू?
लावड्या वड्याच्या.
हा, तुला माहिती आहे का काय प्रकरण असतं काय नाही?
काय माहिती का?
शहानिशा करून पुन्हा हे टाकायचं.
अरे पण कोणी काय लेटर दिलं? तू बोलायची पद्धत काय तुझी?
तू लेटर दिलं नाही ते लेटर कुठं काय केलं तू?
कशाचं लेटर? कुठं आहे लेटर?
तुला पाहतो का?
पाठव ना. अरे मादर, हा बरोबर सरपंच आहे मादरचोत.
आंबोऱ्याचा सरपंच आहे ना तू.
कोणी कशाचं लेटर दिलं तू मला फोन करतो काय?
चोथ्या तुझे ते टाईप केलेलं आंबोरा सरपंच नंबर वगैरे तुला.
अरे लावड्या तू बर का, तू मग आता पण तुझ्या आईचं बोसाडा आहे गेले
शिवी देऊ नका भेंच्यात जायच्या धान्यात पाय शिवी देतो का तू?
मादरचोत.
हा
लय लय फार नको करू आहे गेले.
हा, भैंचोत तिथं येऊन तुझी गाण मारीन, मस्तीत येऊ नको जास्त.
काहीच नाही शेट्टा म्हणा. ऐक ना, तू मला शेट वाकड नाही करू शकत.
हा, तुझी आईची गाण तुझ्या शिवाय देतो भेंचोत तू?
कशाला तू कशाला काय तू कशा कोणत्या भाषेत
तुला पाठवतो तो लेटर, तुला ते टाईप केलेलं मी पाठवतो.
मास्तरच्या तुझ्या आईचं भोक आहे गेल्या. बोलताना विचार करायचं कोणासोबत बोलते ते.
अरे भेंचोत तू यासोबत बोलतो, आंबोऱ्याचा सरपंच आहे ना तू.
तुझ्या आईचा भोकाडा. हा ऐक ना, मादरचोत मी आंबोरे सरपंच सागर आमले.
हा हा
तुला काय शेट उपटायचे नाही उपटो माझे.
हो हो. अरे लवड्या, तसले सरपंच वगैरे मला सांगू नको तो.
हा तू पण मला सांगतो फोन करून.
पण थोडं शहानिशा करून हे करावं लागतं, पुन्हा नंतर हे करावं लागतं, ऍक्शन घ्यावं लागते ते व्यवस्थित.
अरे पण ऐक ना, त्या आयुष्य कशाच करायची?
हा,
तू लेटर काय केलं हे मला आधी सांग.
चालतं, मी तुला पाठवतो.
बाकी
पाठवल्यानंतर मला कॉल कर, तू कॉल बॅक कर.
हा लावड्या वड्याच्या तुझ्या आईचं बॉक्स म्हणून माधुरच्या बोलताना विचार करायचा.
छोट्या शिवी देऊ नको, तुला अजून सांगतो नीट नाही.
तू काय सेट उपटणार माझे सांग?
हा, तुला माहिती ना, तुला आता सांगितलं ते गाणं आलो मी.
काय सेट तू काय तू काय सेट उपटणार आहे?
मला जास्त बोलायला नको माणसामध्ये मी.
ऐक ना, तू बोलायला लावू नको. नाही तुला मी कोण हेच माहित नाही भैंचोत.
अरे भयंकर तू कोणी असं सरपंच असणार तर कोण असेल तिकडे बारा भानगडी, मला काय घेऊन देणं नसतं.
तुझ्या आईचं बॉक्स टाका.
लवडे सांग तुला काय करायचं तर खेडवर बोलतो, पाठवतो.
बोला ना.
काय तू ते काय दिलं ते आपलं लेटर वगैरे?
कशाचं?
शहानिशा केली का त्या ह्याची प्रकरणाची तू?
तू कोण आहे भाऊ?
हम्म?
तू कोण आहे रे भाडव्या?
अरे रमेश नागरगोजे बोलतो घनच्यावर. शहानिशा केली का तो साहेबाचं आणि वाल्मिकांनाचं नाव टाकून लेटर देतो कुठं साहेब बोलतो.
आता तू कशाला काय नाही, पण तू तू कोण सांगणार मला?
चोत्याला ओढ, तुला माहिती नाही का कोण आहे?
काय गेलं?
हा, शिवडीतो काय तो भडगाव?
तू कोण काय करणार आहे?
हा, तुला ते शहानिशा केली का तू का तू प्रकरणावर रंग द्यायला लागला जातीय?
आता तू नीट बोल मग. ऐक ना, तुम्ही कशाचं लेटर देऊन तू कशाला मला फोन करून सांगतो?
हा हा चोत्या
हा,
लावड्या असं टाईप करून तर बेटा गाण मारीन तुझी मी चोत्या समजायला.
एक मारीन तू बहीणच्या तिथं सांगू मला
हे कुठे आहे तू?
लावड्या वड्याच्या.
हा, तुला माहिती आहे का काय प्रकरण असतं काय नाही?
काय माहिती का?
शहानिशा करून पुन्हा हे टाकायचं.
अरे पण कोणी काय लेटर दिलं? तू बोलायची पद्धत काय तुझी?